श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज तुम्हाला मी असा मंत्र सांगणार आहे, त्या मंत्रात तुम्हाला 100% फरक पडणार आहे. खूप जणांना पडला असेल. तर स्वामी समर्थांचा फोटो समोर काय करायचं आहे, आपण एक अगरबत्ती लावायची आहे आणि ती अगरबत्ती लावली, त्याची जी उदी असते ती एक ग्लास पाण्यामध्ये टाकून प्यायची आहे. तर याने काय होणार आहे माहिती का, तर तुमचा कोणताही आजार असो तो बरा होणार आहे आणि तुमचे जे बी कामे अडलेले असतील, होत नसतील पूर्ण, तर ते पूर्ण होणार आहे. आणि तो मंत्र म्हणायचा आहे अगरबत्ती लावल्यानंतर, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुमच्याकडं माळ असेल तर तुम्ही ते माळ जपा. 3 तासामध्ये तुमची कोणतीही अडचण असो, घरामध्ये सुख शांती नांदत नसेल, गुरुवारपर्यंत 90% तुम्हाला आनंदाची बातमी भेटणार आहे. जे मी अनुभवलं आहे ते तुम्हाला सांगत आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. कारण खूप जणांची स्वामींवर श्रद्धा असेल, त्यांना अनुभव आला असेल स्वामींचा, स्वामी सगळ्यांच्या हाकेला धावून येतात. तर तुम्हीसुद्धा करून बघा, ज्यांनी केलेलं नसेल त्यांनी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी सर्वांच्या इच्छा पूर्ण 100% करतात. Thanks for watching. धन्यवाद.